हा.
मी शिळीला पाणी आणते, ते खायला आणते. पाऊस उघडलाय तवा तुम्ही काय करा, कोंबड्याला खायला आणि पाणी पाजा बरं त्यांना. मी शिळीला आणते. दोन चार दिवस झालं पाऊस चालू आहे. उलस बांधाचं गवत कुरडू काहीतरी आणते, घडीभर उघडलंय तवार.
अगं मला ते जे आहे का ते झाकायचं आणि ते कोंबड्याचं तेवढं जमत नाही.
हम्म हम्म.
अंडे काय जमते, एखाद्या कोंबडीला गिराक आलं ती माझ्या परस्पर काय जमतंय ते बरं तुला जमतंय का? हा बोल की आता, आता काय झालंय? बोलावं लागतं माणसाने असं काय ते क्लिअर सांगायचं.
आणि तुम्ही जर एखाद दिवशी पाणी ठुलं तर तुम्हाला काय बिघडायला लागले का? मी दवाखान्यात होते तेव्हा दोन चार कोंबड्याचा काटा काढला, अंडे नेऊन नेऊ विकले.
अगं
हा ते जमतं का तुम्हाला?
अगं मग ऐकू शकतो मी, म-
आणि मग ठेवा ना पाणी त्यांना, मी शिळीला कुरडून ते आणते उलस गवत.
मी पाणी बी ठेवू शकतो, त्याबद्दल काही नाही चाललं.
हा हा
पण तू कशी सांगायला मला कोंबड्या ऐकाल तू, अंडे काय तू, आणि मला नुसतं हे करते काय म, असं हाता काय जाबी?
काय कवा राबला?
हा मग काय
अजून तर ठेवलंच नाही तर इतके नकरीन हिसकेन झटकेन मारायला लागलात.
काय झटके मारले?
हा
आ, करावं लागतंय, करून बघावं लागतंय, तेव्हा माणसाला कळतंय.
का कोण बघत आहे? कोण बघत आहे? कोण करीत आहे?
कोण बघत आहे?
कोण करीत आहे मग?
ते झाड लोट करावं लागते, सगळं करावं लागतं.
मग कोण करीत आहे? तुम्ही करतात का काय?
आ तू झाड लोट करते, मला पाणी ठेवायचे सांगते.
हा का ठेवलंच नाही अजून तुम्ही पाणी तर ठेवलंच नाही. तुम्हाला आज म्हणून बघितलं होतं ठेवलंय का, म्हणजे कशामुळे म्हणून बघितलं होतं? मी जेव्हा तिकडे गेलते का दवाखान्यात आठ दिवस, तवारच्या एका अंड्याचा तुम्ही काटा काढला, एक अंड फ्रीज मध्ये ठेवलं नाही, नेऊ नेऊ इकले, दोन तीन कोंबड्याचा बी काटा काढला. म्हणून म्हणलं तुम्हाला आजच्या दिवस पाणी पाजायचं सांगावा.
आ, काय माझा हक निवडत नाही का?
हा हाय म्हणून तर पाणी ठेवा म्हणलं ना मी. उलसा पाऊस उघडला तर शिळीला खायला आणते.
मी ह्या बाप ऐकून घे, तू तर तीन म्हणते, मी चार कोंबड्या ऐकल्या बघ, चार.
हा आणि मग कसा मेळ लागन एवढ्या मट्यामध्ये?
आणि तुला मेळ बी नाही त्यातला, तुला त्या खांडातला मेळ सुद्धा नाही.
कसा मेळ लागन?
मी हजार रुपयाच्या कोंबड्या विकून टाकल्या त्या.
नाही ना. बऱ्या केल्या, बऱ्या केल्या. मग पाणी ठेवा ना एखादी बार. तुम्हाला काय इकायला बंद नाही का?
हा,
आता इकायच्यातच, आता इकाय आल्यात, अंडी द्यायला लागल्यात.
मग विकायच्या पण कोंबडी केवढं विकायची?
केवढ्याला इकायची?
पाचशे रुपयाला.
मग काय नवल झालं काय? खायला त्यांना सहा क्विंटल गेलं ना आता पोचतो.
हो ना मग. आणि अंडे देतात कोंबड्या. मित्रांनो हे ध्यानात ठेवा आमचा शब्द, अंडे देतात कोंबड्या आणि अं, पाचशे रुपयाला कोंबडी तुम्हाला भेटून जाईल. किलो दीड किलोची कोंबडी आहे आपल्याकडं.
काय पडन ती पडून, दीड किलो दोन किलो म्हणायचंच नाही.
आणि गावरान आहे, काय निघन ते निघन समजा तुमच्या नशिबाने बघा.
पण तुम्ही होते असन
पाचशे रुपयाला गावरान कोंबडी हे माकले कुकड पालं नाही इथं यायचं आणि कवा बी घेऊन जायचं.
हम्म. ते लोह माखले सगळा गु काढतेत, खायला टाकतेत, पाणी पाजतेत. माखले लोह माखले कुकड पालू नाही इथं.
आ, लव माकलेच आहे ना, लव माकलेच.
हा, पण लो लोह माखले इका इकायला नंबर आहे त्यांचा पुढं.
तुला कोण ओळखीत आहे का?
आणि मला नाही ओळखून द्या, मला ओळखीची गरज बी नाही.
अगं तुला कोणी ओळखीत नाही, मला अख्खा महाराष्ट्र ओळखीतोय, खेडेपाडे ओळखीते.
तुम्हाला दिल्ली ओळखीती, सगळे खेडेन पाडे तर तुम्हाला पहिल्यांदा ओळखीत येत. पण तुम्ही काय करा, इकितात तुम्ही सगळं.
हा, मी कुस्त्या खेळलेलो आहे ते, मग ते मला मला सगळे ओळखीते.
आता बी तुम्ही तुम्हाला कुस्त्या खेळता तुम्ही. हा, तुम्ही लोकायला अजून बी उचलू उचलू आपटीत आणि त्याचा काही इशे नाही, ते मला म्हणायचं नाही.
नाही, आता नाही उचलून आपलं सगळं.
पण मला काय म्हणायचं होतं की मी तिकडे गेले तुम्हाला पटापटा कोंबड्या अंडे काय आले तशी तेवढं आज पाणी पाजा. तुम्ही इथून मागं तर कवा पाजलं नाही. मी कुरडू आणते शेळ्याला, तुम्ही पाणी पाजा.
बरं ठीक आहे, मग एक काम करू का, हा, दोन कोंबड्याला गिऱ्हाईक आहे तेवढे विकतो.
ही का पाचशे रुपयाला आणि नगदी पैसे घरी आणून दे.
हो हो हो.